हे आपल्या मोती चौक देवीची आणि भारत माता देवीची भेटीचा नेमका प्रसंग काय आहे आणि कधीपासून ही सुरुवात झाली?
साधारणपणे एक वीस बावीस वर्षापूर्वीपासून ही प्रथा पडत गेली. सुरुवात झाली ती फार वेगळ्या आणि कोणत्याही म्हणजे अकल्पनीय गोष्टीतून ही सुरुवात झालेली आहे. त्यावेळेला ढोल पथक किंवा झांज पथक हे पुण्यातून आम्ही आपल्या विसर्जन मिरवणुकीसाठी मागवायचो आणि हे मागवत असताना भारतमाता मंडळानं सुद्धा पुण्यातलंच कुठलं तरी आमच्या आम्ही जिथून पथक मागवलं होतं त्याच्या आसपासच्या गावातून पथक त्यांनी सुद्धा मागवलं होतं विसर्जन मिरवणुकीसाठी. हे समोरासमोर ज्या वेळेला एक पथक एकमेकांच्या समोर आली त्यावेळेला त्यांच्यातली चुरस या चुरशेपोटी या चुरशेपोटी ते एकमेकांच्या समोर एकमेकांना वाजवण्याचं आपलं कसब दाखवत लागले आणि एका जागेवरच बराच काळ हे अशा प्रकारचा एक वाजन हे वादन चाललं होतं. कालांतरानं पुढच्या वर्षी तशा पद्धतीचाच एक अनुभव आम्हाला आला की वाजंत्र्यात जे आम्ही पथक लावलंय त्यांचे आणि समोरच्या मंडळाच्या वाजंत्री पथकाची ही चुरस व्हायला लागली. आता यामुळं की होणारा विस्कळीतपणा, मिरवणुकीत आलेला विस्कळीतपणा असेल किंवा एकूण ताण आलेला प्रशासनावर, यातून मार्ग काढण्यासाठी आम्ही एक थोडासा एक वेगळा प्रयोग करायचं ठरवलं की आमच्या मंडळाचे काही कार्यकर्ते आणि त्यांच्या मंडळाचे काही कर्ते, म्हणजे त्यांच्या म्हणजे भारतमाता मंडळाचे काही कार्यकर्ते आणि आमचे कार्यकर्ते एकमेकांच्या पाटावर जाऊन आरती करायला लागले. म्हणजे ज्या वेळेला आमच्या आईसाहेबांच्या पाटावरती कार्यकर्ता येईल भारतमाता मंडळाचा, त्यावेळेलाच भारतमाता मंडळाच्या पाटावरती आईसाहेब मंडळाचा कार्यकर्ता हा येऊन हे आरती एकत्र आरती करायला सुरुवात झाली. ती एकत्र आरती करायला सुरुवात झाली, एकत्र जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आणि मग देवी एकमेकांच्या जवळ आल्यानंतर, आरती संपल्यानंतर देवी पुढे चालू लागली. एकमेकांच्या जवळ आल्यानंतर गुलाल, हळद, कुंकू आणि चिरमुरे वगैरे जे काय असेल यांची फुलांची वगैरे उधळण सुरू झाली मोठ्या प्रमाणात. कालांतरानं याच्यामध्ये थोडासा फरक होत गेला की फटाक्याच्या आतषबाजीला सुरुवात झाली आणि फटाक्याच्या आतषबाजी, भेट वगैरे हा सातारकरांचा एक थोडासा जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण झाला. परंतु असं होत होत असताना इतका मोठा हा प्रकार होईल, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इतकं इथं लोकसंख्या जमा होईल, इथे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथं येतील आणि हा भेटीचा सोहळा एक इतका वेगळं स्वरूप घेईल असं त्यावेळेला काही वाटलं नव्हतं. पण आजचं स्वरूप बघता यामध्ये होणारे काही अपघात, कारण गेल्या वर्षी माझ्या हातानं एक मुलगा मी स्वतः उचलून बाहेर काढला, नाही तर तो पायदळी तुडवला गेला असता, चेंगरला असता. कारण या जमावामध्ये, गर्दीमध्ये काय पायाखाली आपल्या आलंय हे कुणालाच काही समजत नाही. कदाचित एखादा गुलालाचं पोतं असेल, कुंकवाचं हळदीचं पोतं असेल किंवा आणि काही असेल असं समजून माणसं तुडवून त्यावर निघून जातात. तर तशा पद्धतीने एक मुलगा पडलेला होता आणि मी आरती करून पुढे येत असतानाच मला नेमका तो मुलगा तिथं मला जाणवलं पडलेला आहे. मला काही गर्दीतली माणसं ओळखत असल्यामुळं मी ओरडल्यानंतर माझ्या बाजूच्या माणसांनी कडं केलं आणि त्या मुलाला आम्ही बाजूला काढलं. असे प्रकार होऊ नयेत, अशा प्रकारच्या कोणत्याही दुर्दैवी घटना घडू नयेत आणि दोन्ही मंडळांना कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये अशासाठी या वर्षीपासून आपण हा सोहळा एक सोहळा म्हणून आपण रद्द करायचं असं ठरवलेलं आहे. आणि मला आजच नुकतीच मला बातमी समजलेली आहे किंवा नुकतंच समजलंय मला की भारत माता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा याला संमती दर्शवलेली आहे. अर्थात प्रशासनाचा सुद्धा आम्हाला हा आग्रह होता की तुम्ही अशा पद्धतीचं एक पोलीस प्रशासनाचा एक आग्रह होता की अशा पद्धतीचं गर्दी होण्याचं तुम्ही जर टाळत असाल तर बरं होईल. त्याप्रमाणे या सर्व गोष्टींचा साकल्यानं विचार करून आपण हा निर्णय घेतलेला आहे.